नाही, खरं तर नाईक साहेबांनी जेव्हा हा ही लक्षवेधी मी टाकली की चौदा गावं नवी मुंबईत घ्या, त्यावेळेस त्यांनी जो प्रश्न विचारला किंवा मागणी केलेली त्याच मागणीवर ते आताही ठाम आहेत. तेव्हा जे अभिजित बांगर साहेब आयुक्त होते तत्कालीन नवी मुंबईचे, त्यांनी सांगितलं होतं की इथे पाच हजार नऊशे कोटीच्या आसपास इन्फ्रास्ट याला खर्च करावा लागेल, गावांच्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी पाचशे एक्याण्णव कोटी द्यावे लागतील आणि ब काही अतिक्रमण आहेत ती काढायला लागतील. आणि तीच मागणी त्यांनी परत रिपीट केलेली आहे. त्यांची मागणी काही वेगळी नाही आहे, परंतु ती जी त्या हिशोबाने जी मागणी केली होती त्याची तरतूद कुठेतरी बजेटमध्ये करायला पाहिजे होती. आपण एक पाहिलं पाहिजे की त्यांचं हे वक्तव्य आलं, हे बजेट नंतर आलं आहे. मला कळत नाही की इथल्या आमदारांनी मागणी करायला पाहिजे. ते दो दुसरा सेशन चालू आहे आता की ही गावं काढले त्यांच्यासाठी प निधी द्यायला पाहिजे. माझा सततचा पाठपुरावा चालू होता, समिती आमची प सोबत होती, ती पण पाठपुरावा करत होती. परंतु हा कुठेतरी मुद्दामून रेंगाळण्याचा विषय आहे का, की ही गावं आम्हाला कचरा टाकायला परत ठाण्यात घ्यायचा विषय आहे का? मला वाटतं नगरविकास खात्याचे जे मुख्य आहेत एकनाथ शिंदे, त्यांनी इथे लक्ष द्यायला पाहिजे. त्यांच्या मुलाचा इलेक्शनच्या वेळेस नाईक साहेबांच्या बोलण्यात नाही येतं की इलेक्शनपुरतं आम्ही बाजी बाप पुढे ढकलून दिली, नाहीतर मी तेव्हाच विरोध करणार होतो. तर नक्की ठरलेलं काय यांच्यात की इलेक्शनपुरती गावं हो बोलायचं आणि नंतर परत ती तशीच टांगती ठेवायची का? आज सत्तावीस गावांची आमची परिस्थिती तशीच आहे. अठरा गावांसाठी जो विषय आहे सत्तावीस गावांमधील सुप्रीम कोर्टात तसाच पेंडिंग आहे. टॅक्स नाही दिला इथे जप्ती येते सत्तावीस गावांवर. म्हणजे आमच्या गाववाल्यांचा, आगरी लोकांचा फक्त राजकारणासाठी उपयोग करायचा आणि असंच वाऱ्यावर ही गावं सोडून द्यायची का आमची? माझी एकनाथ शिंदेना पालकमंत्री म्हणून ही विनंती आहे की त्वरित या चौदा गावांसाठी निधी त्यांनी जाहीर करावा. जो आडिवली भुतवली रस्ता आहे तो एम एम आर डीतर्फे त्यांनी टनेल घोषणा करावी की इथे टनेल एक करण्यात येईल, जेणेकरून नवी मुंबईशी कनेक्टिव्हिटी होईल. मग नाईकसाहेब कशाला बोलतील? आज तुम्ही बघाल इथे जे गोडाऊन्स आहेत यांचेच कच्चे बच्चे आहेत सरकारी जमिनींवर. मी माझे अनेक पत्र दिलेली आहेत की हे गोडाऊन्स काढा, सरकारी होमगार्डच्या जागेवर सहा सात एकरच्या जागेवर गोडाऊन्स बांधलेले आहेत. कुठेतरी यांचा वरदहस्त दिसतोय आणि अजूनही यांची काही भूक भागलेली दिसत नाही, म्हणून तरी चाललं नाही ना, अशी संशयात जागा आहे. परंतु माझी पुन्हा एकदा त्यांना विनंती आहे आणि लोकांनाही माझं सांगणं आहे की नाईक साहेब बोललेत ते बरोबर बोललेत. त्यांची भावना तीच आहे की वीस वर्षे त्यांनी टॅक्स नाही वाढवला नवी मुंबईत, त्यांचं त्या शहरावर प्रेम आहे, यांच्यासारखं नाही की ओरबडून घेऊन जायचे. त्या पोटतिडकीने त्या पायी ते बोलतायत. त्यांची मागणी रास्त जरी असली तरी माझी त्यांनाही विनंती की आम्हाला पदरात घ्या. मागच्या वेळेसही मी बोललेलो आणि तुम्ही तुमच्या लेवलला प्रयत्न करा, हा निधी कसा येईल, एकदम ही लोकं पॅनिक होतील असं वक्तव्य आपल्याकडूनही जायला नको. आमची विनंती, आमचे नेते आहेत ते इकडच्या आगरी समाजाचे, त्यामुळे ही आगरी गावं, आगरी बहुल गावं आहेत, त्यांचा विचार करण्यात यावा आणि निश्चितच याच्यातनं काहीतरी मार्ग काढावा. बिल्डिंगमधल्या काय सगळ्या बिल्डिंग पहिला काढा आयटमाईज, कोणाकोणाची नावं आहेत, जी तळी उचलून धरतात त्यांचे दोन तीन बिल्डिंग आहेत त्याच्यात. नुसतं राजकारण करायला म्हणून हे बोलणं योग्य नाही आहे. यांच्या सत्ता काळात ह्या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत आणि आज लोकांचा आव असल्यासारखं दाखवतात, आव आल्यासारखं. लोकांच्या जीवावर फक्त राजकारण करायचं चालू आहे. यांच्या भांडणात ती लोकांची घरं तुटतील आता, ती कशी वाचली पाहिजेत किंवा भविष्यात झाली नाही पाहिजेत किंवा त्यांच्यासाठी कुठली स्कीम येईल, अशा काही योजनांवर त्यांनी बोलायला पाहिजे. सरसकट बोलून या बिल्डिंगा तुटतील, तुमचा राजकीय हिशोब साध्य होईल, परंतु त्या लोकांच्या हाती काही मिळणार नाही. आज बोलत असेल की ती अंगणवाडी तोडली, हागणदारी मुक्त गाव आहे तिथला टॉयलेट तोडला, व्यायामशाळा तोडली, त्यांचा ऑफिस होता तो तो तोडला. तो जो रस्ता बनवला जातो आहे तो कोणाच्या कामाचा आहे? बिल्डरच्या कामाचा आहे. जे तीनशे एकतीस कोटीत तीन रस्ते आलेत ना, त्याच्यातला तो रस्ता आहे जो आमच्या निलजे गावावरनं जातो आहे, परत इकडनं हा कल्याण शिळफाटा रोड क्रॉस करून जातो आहे. निलजे गाव तर तळ्यामधनं तो दाखवलेला होता. हे फक्त पैसे काढण्यासाठी आलेले रस्ते आहेत, मोठ्या बिल्डरांच्या भल्यासाठी आलेले रस्ते आहेत आणि या रस्त्यांची कामं पण पाहिजे तशी चालली नाहीत. जिथे वाव आहे रस्ते करायला तिथेही गडबड केलेली आहे. माझी तर मागणी आहे की या रस्त्यांचा ऑडिट करावा, याचा खर्च किती झाला तो काढावा, याच्यात शंभर टक्के भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्या रस्त्यासाठी जर लोकांना असा त्रास होत असेल तर आता लोकांनी उतरायला पाहिजे. आमच्या गुरचरणी पण चालल्या याच्यात, निलजाची गुरचरणी मेट्रो कार शेडला गेली. या गावाच्या आजूबाजूला ज्या गुरचरणी असतात त्या गाव विस्तारासाठी असतात, त्या लोकांना सेवा सुविधासाठी असतात आणि अशा वेळेस तुम्हाला जर ती घरं तोडायची आहेत, रस्ता करायचा आहे, तर त्यांना बुलेट ट्रेनच्या धर्तीवर तुम्ही भरपाई द्यायला पाहिजे. आम्ही मिळवून दिलेली आहे, गुरचरणीवरच्या जागेंवर ज्या चाळी होत्या त्यांना भरपाई मिळवून दिलेली आहे, परंतु तसा आवाज उठवला गेला पाहिजे असं मला वाटतं. त्यापेक्षा त्यांना उगीचच त्रास दिला जातोय. गेला वर्षभर मी तिथे ग्रामविकास पंचवीस पंचवीस पंधरा वगैरे असा जो निधी येतो तो वापरू शकलो नाही, कारण ही गावं काढलेली आहेत. मग अशा वेळेस तोही निधी नव्हता आला, मग नगरविकासमधनं हा निधी जायला पाहिजे होता. तात्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तेव्हा बोललेले आहे की आम्ही यांना निधी देऊ, तोही निधी काय पुरा आला नव्हता. काय लोकांना गृहीत धरून कामं चाललेली आहेत आणि लोकांनाही जरा समजायला पाहिजे की प्रत्येक वेळेस इलेक्शनला येतील, थापा मारतील आणि त्यांच्या मागे जायचं.
चौदा गावांचं राजकारण होतं असं वाटतंय आपल्याला?
राजकारण होतं का अर्थकारण आहे याच्यात काय कळत नाही, कारण जे गोडाऊन्स वगैरे आहेत ते यांचेच आहेत. त्यामुळे इथे कचरा टाकतात तो ठाण्याचा कचरा टाकताय टाकायची, त्यामुळे ठाणा ठाण्याला जोडायचे तर प्रयत्न पुन्हा चालू नाही आहेत ना, जेणेकरून यांची आता दिवासारखं बकाळ करून टाकलं आहे. इथे हातपाय पसरायला अनधिकृत बांधकामं बनवायला स्लॅबमागे तीन लाख रुपये घ्यायला यांना तो ती जागा पाहिजे का, अशी शंका उपस्थित होते. आता मी पण कित्येक बांधकामांबद्दल तक्रारी केलेल्या आहेत, आमच्या पदाधिकाऱ्यांनी केलेले आहेत, परंतु मनीष जोशी जो अधिकारी आहे ना तिथला, तो सर्वात भ्रष्ट आहे तिथे.
तिथली लोकं बोलतात दिव्यातली की स्लॅब मागे जे प तीन लाख रुपये जातात त्यात यांचाही वाटा असतो. नसेल, जर याचा सत्यता नसेल तर चाळीस बिल्डिंगचा पण हायकोर्टाने काय निर्णय दिला त्यांचा, करावी कारवाई. जी हॉस्पिटलची जागा एक रिझर्वेशनच्या इथली बिल्डिंग पाडली आणि त्यानंतर आम्ही काम थांबवलं की इथे हॉस्पिटलच व्हायला पाहिजे, ते पुन्हा काम चालू झालं आहे. त्याच्यात पण जोशी पार्टनर आहे असं बोलतात. जर याच्यात सत्यता नसेल तर त्यांनी कारवाई करून दाखवावी. परंतु टी एम सी जो बांधकाम चालू आहे दिवा विभागात स्पेशली, तो निव्वळ या राजकारण्यांना हप्ता जातो म्हणून चालू आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे.